C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील सौ हेमा अमर खोत यांच्या संकल्पनेतून तसेच भाजप युवा मोर्चा अध्यक्ष अमर रामचंद्र खोत यांच्या पुढाकारानं तारदाळ गावातील तब्बल 1800 लाडक्या बहिणींसाठी तारदाळ अक्कलकोट पंढरपूर अशी सहल आयोजित करण्यात आली. सहलीचा शुभारंभ तारदाळ गावाच्या लोकनियुक्त सरपंच सौ पल्लवी पोवार यांच्या हस्ते बसचं पूजन करून करण्यात आलं. सहलीस निघालेल्या महिलांमध्ये मोठा उत्साह व आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. अक्कलकोट येथील स्वामींचं दर्शन तसेच पंढरपूर येथील माऊलींचं दर्शन घेण्याचा योग आल्यानं महिलांनी समाधान व्यक्त केलं. संपूर्ण सहलीचं नियोजन ज्योती खोचरे, सुनीता म्हाळुंगे, सुवर्णा पाटील, कोमल पाटील, शारदा पाटील, अमृता आरेकर, पूनम पाटील, ज्योती डाके, कोमल पवार, अश्विनी जाधव यांनी अत्यंत शिस्तबद्ध व नियोजनपूर्वक केलं. ग्रामीण भागातील महिलांना घराबाहेर पडून एकत्रितपणे आनंद घेण्याची, धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळावी, हाच या उपक्रमातील मुख्य उद्देश असल्याचं हेमा खोत, अमर खोत यांनी सांगितलं. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.